शेतकरी कामगार पक्षातून नगरसेवक बनून दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवून ज्या शेकाप पक्षाने अनेक पदे दिली, त्या शेकापला सोडण्याचा हा त्याग करून भारतीय जनता पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतला. मात्र त्यांच्या जीवावर हा झेंडा खांद्यावर घेतला, इतका मोठा त्याग केला, त्या त्यागाची जराशीही किंमत भाजपच्या नेत्यांना वाटावी असे कधीही दिसून आले नाही. कार्यकर्त्यांना माझी भाजपमध्ये होणारी घुसमट लक्षात येत होती आणि भाजपच्या याच दुय्यम स्थान देण्याच्या वृत्तीला माझ्यासह कार्यकर्ते पुरते वैतागले असल्यामुळे अखेर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मला भाजपला रामराम ठोकावा लागला असल्याचे मत माजी नगरसेवक हरेश केणी यांनी बोलताना व्यक्त केले. मूळचे काँग्रेसवासी असताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शेतकरी कामगार पक्ष आणि भाजप पक्षातून आपला राजकीय प्रवास केला. यामध्ये शेकापच्या काळात हरेश केणी हे पंचायत समिती सदस्य, सभापती तसेच पनवेल महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर त्यांच्या प्रभाग तीन मधून नगरसेवक झाले. दरम्यानच्या काळात शेतकरी कामगार पक्षातून भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवून त्यांनी शहाऐंशी हजार मतांचा टप्पा पार केला. असे असताना आता सत्तेतील भाजपमध्ये ते एक सक्रिय पदाधिकारी होते. मात्र भाजपच्या स्थानिक नेतृत्वामध्ये त्यांना दुय्यम स्थान दिल्याचा आरोप करीत त्यांनी भाजप पक्षाला रामराम ठोकून काँग्रेस पक्षात प्रवेश केला. याबाबत त्यांनी अनेक मुद्दे समोर आणले. यामध्ये त्यांनी सांगितले की जनता ही भाजपच्या त्रासाला पुरती कंटाळली आहे. येणाऱ्या काळात आता भाजपचे उलटे दिवस देखील जनता सुरू करू पाहत आहे. त्यामुळे जनतेने आता आगामी निवडणुकांमध्ये काँग्रेस आणि काँग्रेसच्या सोबत असणाऱ्या आघाडीतील घटक पक्षांना संधी द्यावी, असे आवाहनही यावेळी हरेश केणी यांनी या निमित्ताने केले आहे.
नक्कीच मोदीजीच्या नेतृत्वाखाली देश आर्थिक महासत्ता बनेल, म्हणजे माझ्या सहित पूर्ण जनतेची अपेक्षा होती की देश एक आर्थिक महा जगातला आर्थिक महासत्ता बनेल, परंतु गेले अकरा वर्षाच्या कालखंडात आज बेरो बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. शेतकरी आत्महत्या आज जवळजवळ वर्षभराच्या कालखंडात शेतकरी महाराष्ट्रात दोन एक हजार शेतकरी आत्महत्या केलेली आहेत. मध्यमवर्गीय आणखी गरीब होत चालले आहेत. धंद्यांची अवस्था अतिशय वाईट होत चालली आहे. शेअर मार्केट घसरत चालले आहेत. सोन्याचा भाव वाढत चाललेले आहेत. रुपये अशा परिस्थिती आज देशभरात आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे नक्कीच जनतेची भावना या भारतीय जनता म्हणजे जी अपेक्षा होती जनतेला ती आपल्याला दिसत नाही. त्यामुळे माझ्यासहित जनता ह्या भारतीय जनता पार्टीवर नाराज होत चालले, त्यामुळे नक्कीच मी त्या जनतेच्या भावनेशी सहमत होऊन या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. पनवेल तालुक्यात सुरुवातीचा कालखंड पाहिला तर शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस हे दोन्ही दोन्हीच पक्ष होते आणि दोन्ही पक्ष तुल्यबल होते. नक्कीच मध्यंतरीच्या कालखंडात काँग्रेस कमजोर झालेला आहे, परंतु काँग्रेसला मानणारा वर्ग अजूनही भरपूर आहे. मग हे सर्व नेते, आमचे ज्येष्ठ नेते आरशीबाई गरज साहेब, जे आर पाटील साहेब, ह्या अध्यक्ष पनवेल तालुका अध्यक्ष सुदाम पाटील साहेब, स्वातीताई किंवा अन्य सर्व जे काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना एकत्र आणून काँग्रेस नक्कीच या तालुक्याला एक चांगला नेतृत्व देण्याचं, कारण आज नागरिक जो अपेक्षा होती ती अपेक्षा भारतीय जनता पार्टी ह्या पनवेल जशी देशात परिस्थिती तशीच परिस्थिती पनवेलमध्ये आहे. नक्कीच काँग्रेसच्या माध्यमातून ह्या तालुक्यात आम्ही एक चांगला संघटना बांधून ह्या जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न करू. नक्कीच आगामी महापालिकेला महापालिकेच्या दृष्टीने आज या ठिकाणी काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना उद्धव गट हे मनसे किंवा अन्य पक्ष, म्हणजे जी जी परिस्थिती उद्भवली त्याप्रमाणे सर्व जण एकत्र येऊन ह्या तालुक्यातले जे प्रश्न आहेत, मग आज बघितलं असेल तर पाणी प्रश्न तीव्र आहे, टॅक्सचा प्रश्न सुटलेला नाही, महापालिकेतला कारभार अनागोंदी चालू आहे, रस्त्यांची बिकट अवस्था चालू आहे आणि आज आज बघत असतो जनता आपल्याला आज जे जनतेचे मेसेज असतात, एखादा फेसबुक वगैरे टाकला तर आपल्याला दिसतो की कुंपणच शेत खात आहेत, म्हणजे अशा वाईट परिस्थिती पनवेल तालुक्यात चाललेली आहे. तर नक्कीच सर्वांनी एकत्र, सर्व पक्ष एकत्र येऊन नक्कीच या ठिकाणी जी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे ती नक्कीच जनता एक विरोधात कल दिस दिसतो विरोधात कल दिसतो आणि तो फायदा ह्या सर्व पक्षांना होणार आहे. तर मी ह्या संघटनातून काम केलेलं आहे, म्हणजे सगळे पक्ष झाले तरी मी मुळात खालच्या लेवलला जाऊन लोकांजवळ जाऊन लोकांच्या समस्या काय काय त्या बघून मी काम करीत असतो. त्यामुळे नक्कीच आज मला राजकारणात येऊन पंचवीस ते तीस वर्ष झालेले आहेत, त्याचा फायदा कारण मी सर्व सर्व समाजापर पोचत असतो आणि त्याचा फायदा नक्कीच या काँग्रेस पक्षाला कसा होईल तो माझा प्रयत्न असेल आणि त्याचा नक्कीच फायदा काँग्रेस पक्षाला होईल. पक्ष निर्णय घेईल त्या पद्धतीने माझा निर्णय असेल.
मी माझा तसा स्वभाव आहे, मी कोणाला आजपर्यंत नाराज केले नाही. मी शेकापक्ष सोडल्यानंतरही माझे सर्व मित्र शेकापक्षात तेव्हाही होते आणि आजही आहेत. तीच परिस्थिती काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा भाजपच असो.
थोडक्यात कटुता.
ते आले आपले मतभेद असतील ते राजकीय विचार, वैयक्तिक मतभेद माझे नाही, त्यामुळे मला नाही वाटत का मला त्यांशी जुळवून घ्यायला कुठल्या प्रकारची अडचण येईल. त्या दृष्टीने पक्ष निर्णय घेईल, पक्ष शासकीय निर्णय घेईल तो मला मान्य असेल. प्रवेश करण्यापूर्वी त्यांनी त्यांचे बोलणं झाले, आमचे आशी घरत साहेब असो, श्रुतीताई असू दे किंवा आमचे जिल्हा किंवा काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, त्यांच्याबरोबर एक चांगल्या प्रकारचे आमचे त्यांच्याशी बोलणे झाले. माझ्यासाठी ते कमिटमेंट केलेली आहे की तुझा जो वार्ड आहे त्या ठिकाणी तुला मी तिकीट देईल, त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही.
घर.
आणि माझ्या कार्यकर्त्यांची भावना आहे की एकंदरीत जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला बघून माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्यासहित माझे जे कार्यकर्ते यांनी निर्णय घेतला की आपल्याला हा काँग्रेस पक्ष भविष्याच्या दृष्टीने ज्या प्रकारे देशाचे नेतृत्व राहुल गांधीजी करत आहेत, वोट चोरी असो किंवा अन्य भ्रष्टाचाराचे मुद्दे असो किंवा देशाची जी आजची परिस्थिती आहे, त्यामुळे भविष्याच्या दृष्टीने ह्या देशाला ते आपले राहुल गांधीचे नेतृत्व आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने आपणही त्यांच्यासोबत गेलो पाहिजे, अशी सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे आणि कार्यकर्त्यांची हा नागरिकांची जी भावना आहे ती माझी भावना आहे. जनतेने जनतेचा कौल याच्या अगोदर पंधरा ते वीस वर्षे भारतीय जनता पार्टीला दिले आहेत. आज पनवेलची अवस्था आपण बघितलेली असेल, प्रत्येक ठिकाणी जनता त्रासलेली आहे. तर नक्कीच याच्या पुढे जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करतो की काँग्रेसला तुम्ही संधी द्या किंवा परिस्थितीनुसार काँग्रेसच्या बरोबर जे जे आघाडीचे घटक येतील त्यांना येत्या महापालिकेला संधी, मतदानाद्वारे संधी द्यावा हीच विनंती करतो. धन्यवाद.